आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कार आगलेस देवा कार सेललास, कार आगलेस देवा कार सेललास, आनंदात येईन देवा तुझ्या राऊळात, आनंदात येईन देवा तुझ्या राऊळात. पंढरीच्या विठ्ठला तुला माझा वास, पंढरीच्या विठ्ठला तुला माझा वास, आनंदात येईन देवा तुझ्या राऊळात. गोड तुझे नाम देवा गोड तुझे दान, गोड तुझे नाम देवा गोड तुझे दान, आनंदात येईन देवा तुझ्या राऊळात. हर हर महादेव पांडुरंग हरी.